नमस्कार, नर्मदे हर. हे आहेत फोदला मामा पावरा, त्यांचा आश्रम. आणि हे आपण वाळत घातलेत ते आपले बीजगोळे. आणि बीजगोळे वाळवायचं काम करते फोदला मामांची सगळ्यात धाकटी मुलगी लावी. इथे शेतामध्ये त्यांची दुसरी मुलगी नांगर धरते, ललिता. आपण बघू शकताय हे बीजगोळे अशा पद्धतीनं दररोज बनवून वाळत घालायचं काम अतिशय नित्यनेमानं हे कुटुंब करतं आहे. याच्यामध्ये आपण अनेक प्रकारच्या देशी बियांचा वापर केलेला आहे. करंज असेल, अर्जुन असेल, ऐन असेल, साग असेल, शिसम, हिरडा, भेडा, रिठा अशा बिया याच्यामध्ये आहेत. आपल्याला काळजी एकच घ्यायची आहे की अशा वर बिया दिसल्या नाही पाहिजेत, त्या आतमध्ये दाबून पूर्णपणे मातीमध्ये लपतील अशा पद्धतीनं त्याचा बीज गोळा करायचा. म्हणजे किडे या बियांना खात नाहीत, किड्यांच्या भक्ष्यस्थानी आपल्या बिया पडत नाहीत. आणि हा बॉल एकदा कडकडीत वाळला की मग पावसाळ्याच्या आधी योग्य ठिकाणी जिथं तो उगवावा असं आपल्याला वाटतं त्या परिसरामध्ये हे गोळे उधळून यायचे असतात. हे आहेत डेमसिंग बावरा, मामांचा सगळ्यात धाकटा मुलगा. आणि आपण बघतोय की हे बीजगोळे कसे वाळवतोय आपण. सुटे सुटे ठेवून वाळवायचे. एकदा ते कडकडीत वाळले की मग आपल्याला धोका काही राहत नाही. इथं अशा पद्धतीच्या वृक्षसंरक्षक जाळ्या बनवण्याची परंपरा आहे. ही पारंपरिक इथलं डिझाईन आहे. आपण बघू शकताय की शेतीची कामं आता सुरू आहेत आणि तत्पूर्वी हे बीजगोळे आपण बनवून ठेवलेत. नर्मदे हर.